कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसूनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः चक्रं कर्मेन्धनाना मतिबहुदहतो दूरमौदास्य वात स्फुर्यात्सध्यानवन्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः प्रज्वलित जो वैराग्य पवन से
कर्मेंधन को भस्म करे जिनकी ध्यान से नभ में फैले हैं स्फुलिंग
वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है।
कायोत्सर्ग रूप मुद्रा जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिभूत जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। हम्म पंच्याहत्तर नंबरचा आपला झालेला आहे श्लोक. पान नंबर दोनशे पाच, पॉईंट नंबर तीनशे त्र्याऐंशी, श्लोक नंबर शहात्तर. यदेव चैतन्यमहं तदेव तदेव जानाति तदेव पश्यति तदेव चैकं परमस्ति निश्चयात् गतोऽस्मि भावेन तदेकतां परम्। चैतन्य ही मैं और वह जानता अरु देखता।
वह एक ही उत्कृष्ट मैं उससे अभिन्न रहूं सदा।
जो चैतन्य है सो मैं ही हूँ और वही चैतन्य पदार्थों को जानता और देखता है, वही उत्कृष्ट है तथा निश्चय नय से स्वभाव से मैं और चैतन्य अत्यंत अभिन्न हूँ. कळलं का? अशा प्रकारे काय सांगितलेलं आहे? मी आणि चैतन्य. विवेकी पुरुषाचं हे चिंतन आहे ना. काय आहे? मी आणि चैतन्य वेगवेगळे नाहीत. कळलं का नाही? जो चैतन्य आहे तोच मी आहे, आहे ना? आणि जो मी आहे तोच चैतन्य आहे. आणि हे चैतन्य काय करतंय? पदार्थाला जाणतंय, पाहतंय. सांगितलं होतं ना, जीवाचं लक्षण करताना काय सांगितलं होतं? जीव कशाला म्हणतात? ज्याला ज्ञान आणि दर्शन आहे, म्हणजे जो जाणतो आणि पाहतो. पाहतो म्हणजे काय लावायचं सांगितलं होतं? हां हां पाहतो म्हणजे काय? डोळ्यानं पाहतो लावायचं नाही, आहे ना? पाहतो म्हणजे काय? सामान्य प्रतिभास. जाणतो म्हणजे विशेष प्रतिभास. कळलं का नाही? ज्ञानोपयोग दर्शनोपयोग झालं का नाही आपलं? ज्ञान मार्ग ना दर्शन मार्ग ना? हां, असं करू नका, <laughs> आहे ना? तर मग माहिती मला रिव्हिजन घ्यायची आहे आता, अजून विचारू, आहे ना? तर मग काय सांगत होतो की अशा प्रकारे जाणतो आणि पाहतो, आहे ना? पाहतो म्हणजे कोण लावायचं? दर्शन. जाणतो म्हणजे ज्ञान. कळलं का नाही? हा ना. ज्ञान म्हणजे विशेष प्रतिभास, दर्शन म्हणजे सामान्य प्रतिभास. हा जीवाचा स्वभाव आहे. कळलं? हा जीवाचा स्वभाव. मग ते सांगितलं काय? वही उत्कृष्ट आहे. आणि म्हणून निश्चयाने सांगितलं स्वभावाने मी आणि चैतन्य अत्यंत अभिन्न आहेत, वेगवेगळे नाहीत, अत्यंत अभिन्न आहेत. आणि ही अभिन्नता पाहायची आहे आपल्याला. बाकीच्या गोष्टीची अभिन्नता पाहतो का नाही? काय विचारतोय? हां, आता ठीक आहे, लहानपणापासून संस्कार आहेत त्यामुळे तसं अभिन्न पाहतोय. मी पुरुष आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, हे तर ठीक आहे. पण आता दुसऱ्या गोष्टी जसं जसं तुमचं वय होतं आहे मग मानताय का नाही मी बालक आहे, मी तरुण आहे, मी वृद्ध आहे, हे पाहता का नाही स्वतःला? म्हणता का नाही वय आता आता वय झाले, पूर्वीसारखं होत नाही. मग ही अशुद्ध अनुभूती घेताय का नाही?
काय विचारतोय? हां, मग अशा प्रकारे तिथं मग तिथं सांगितलं काय की हे क्षणिक अशुद्धतेची सुद्धा अनुभूती घेताय, पण जे शाश्वत आहे है ना त्याची सुद्धा आपल्याला आता काय सांगितलं, आता खरी अनुभूती ही करायची आहे. घोकतोय ना, आजारी पडला, मी आजारी आहे, अनुभूती घेताय का नाही? काय विचारतोय? शब्द म्हणायला लागतात का, मी आजारी, मी आजारी, मी आजारी आहे असं म्हणायला लागतंय? ती अनुभूती. मग तसं मी आत्मा आहे, मी भगवान आत्मा आहे, अशी काय व्हायला पाहिजे? कळलं का नाही आता? हां, काय अवघड काय असते मला अजून समजलं नाही. अवघड काय आहे अनुभूतीसाठी? अवघड काय आहे? एक जाणायचं तर आहे का नाही, फक्त एक निर्णय करायचा यथार्थ. मग अवघड का वाटतोय? अनादिकाळापासून कधी केलं नाही है ना, श्रुत नाही, परिचित नाही, अनुभूत नाही, म्हणून ह्या गोष्टी काय वाटतायत? अवघड वाटतात. पण ज्या जीवाने तसा प्रयत्न करणार आहे त्याला ती गोष्ट अवघड वाटणार नाही, सोपं वाटणार का नाही वाटणार? काय आता स्वयंपाक सोपा वाटतंय का अवघड वाटतंय? समजा कोण म्हणालं काय बाबा अवघड आहे, ते सगळं हे करावं लागतंय, ते करावं लागतंय, असं करायचं, तसं करायचं, ते करायचं, ते करायचं, ते म्हणणार एवढं बोलण्यापेक्षा परदेशी केलं असतं की, बरोबर का नाही? एक उदाहरण सांगतोय. मग तसं पाहिलं असताना अवघड, जोपर्यंत त्याचा परिचय नाही तोपर्यंत जगातली कुठलीही गोष्ट अवघड वाटणार. पहिल्यांदा आत्मा पण अवघड वाटत होता, पण आता रोज स्वाध्यायाला येऊन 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 आत्मा काय झाला आता ऐकायला तर सोपा झाला, झाला की नाही? आत्म्याचं कुठलंही वर्णन चाललं तर कळतंय का नाही आपल्याला? कळतंय. तसं कर्णानुयोग आहे, आहे का नाही? अगोदर अवघड अवघड वाटत असेल, परंतु वारंवार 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 ऐकून आता काय होणार? ते सोपं होणार का नाही होणार? है ना, व्हायलाच पाहिजे आपल्या तसं होणार शंभर टक्के. मग सांगायचा अभिप्राय असा. पुढं आता ही एकत्व सप्तती अधिकाराचं चिंतन मनन करण्याची प्रेरणा करतात. एकत्व सप्ततिरियं सुरसिंधुरुच्चय दिहिमभूधरत प्रसूता योगाहते शिवपदाम्बुनिधिं प्रविष्टा मेतां लभेत सनर परमां विशुद्धिं एकत्व सप्तति रूप सुर सरिता अहो पावन यही। मोक्ष पद रूपी उदधि में मिली यह गंगा हो। अर्थ, यह एकत्व सप्तति रूपी गंगा नदी अत्यंत उन्नत ऐसे श्री पद्मनंदी नामक हिमालय पर्वत से पैदा हुई है तथा मोक्ष रूपी समुद्र में जाकर मिलती है. इसलिए जो भव्य जीव इस नदी में स्नान करते हैं उनके समस्त मल नष्ट हो जाते हैं और वे अत्यंत विशुद्ध हो जाते हैं. महाकुंभाचा मेळावा कळलं का? आंघोळ करा. इथे सांगितलंय, कळलं का नाही? लिहिलंय का नाही? हा, काय करायचं बघा. गंगा नदीचं तुम्हाला वर्णन माहिती आहे का? शास्त्रातलं गंगा नदीचं वर्णन. गंगा नदी कुठं होते सांगितलं? हिमवान पर्वत आहे का नाही, तिथं उत्पन्न होते आहे का नाही, आणि भरतक्षेत्रामध्ये पडते भगवंतांच्या मस्तकावर. तिथून वाहत वाहत कुठं जाते? लवण समुद्राला मिळून जाते. कळलं का? हां, मग त्याची उपमा इथं घेतलेली आहे की कुठली गंगा नदी? एकत्व सप्तती आहे ना. तर ही एकत्व सप्तती म्हणजे मी एकटा आहे काय असं. अशी गंगा नदी कसं सांगितलं? पद्मनंदी नावाच्या हिमवान हिमालय पर्वतातनं काय झालेली आहे सांगितलं? उत्पन्न झाली आणि मोक्षरूपी समुद्रामध्ये जाऊन काय होणार आहे? मिळणार आहे. म्हणून भव्य जीवानी ह्या नदीमध्ये काय करा? स्नान करा. कळलं का? त्यांच्यामुळं समस्त मल नष्ट होतात, तुमचे सगळे मळ नष्ट होतील आणि अत्यंत काय होऊन जाचाल? विशुद्ध होऊन जाचाल. किती छान सांगितलेलं आहे.
सप्तती म्हणजे इथं सात तत्वांमधलं एकत्व.
नाही, सप्तती म्हणजे हे श्लोक असतील सत्याहत्तर वगैरे काय झालेत ना श्लोक, सत्तर स सत्तर वगैरे ते, कळलं का? तर ते हे एकत्व अधिकार चालले ना आपला, एकत्व सप्तती, मागं अन्यत्व झाला होता, समजलं ना?
चौऱ्याण्णव सत्तर.
हां, सत्तर सत्याहत्तर, कळलं का नाही? मग अशा प्रकारे तो हे लावायचा, एकत्वाचा अधिकार चाललेला आहे. भावार्थ, जो भव्य जीव इस एकत्व सप्तति नामक अधिकार का चिंतवन मनन करते हैं उनके समस्त रागादि दोष दूर हो जाते हैं, वे अत्यंत शुद्ध हो जाते हैं और मोक्ष को प्राप्त होते हैं. इसलिए उत्तम पुरुषों को सदा इसका ध्यान चिंतवन करना चाहिए. कळालं का? अशा प्रकारे सगळ्यांना हे जर काय आहे ध्यान चिंतन करत राहिलं पाहिजे, है ना? समजतंय? सप्तती म्हणजे जसं आपण समाधी शतक म्हणतो का नाही, शतक म्हणजे काय शंभर आहे का नाही? मग तिथं एकशे पाच श्लोक आहेत ना, हां, मग तसंच ते लावायचं. काय आहे हे सप्तती म्हणजे इथं लावायचं आहे सत्तर. हम्म? हे साधारण सत्याहत्तर सत्तर श्लोक झालेत ना, ते ते साधारण लावायचे. ठीक आहे. मग अशा प्रकारे तिथं ही सगळी प्रेरणा केलेली आहे. थांबूया.